होते मग लवकर स्वयंपाक, भया भूक लागणार मला.
कालचं पचलं का तुमचं जेवण?
हो, हा काय चालला खालचा?
हो, भाजी आहे.
हो, मस्त लागलं होतं खालचं. गोडवण आहे का? आहे का गोडवण?
बापून खाल्लं का बरोबर?
का?
पोळ्या भात होता, खाल्लं बापून.
हो.
जा अंगे तर धुवायचेच आहे तुम्ही.
हो, आता येतो ना, आता आणतो मी आता.
हो, आंघोळ करून घ्या, जेवून घ्या.
येतो आता आणतो मी. चांगलं कालचं गोडवण ठेवलं का?
हो हो,
झालं का? भजे आहे?
भाजी आहे वांग्याची, आलू वांग्याची भाजी.
हो. मग आता तू भाजी बनवत नाही का आता?
आता बनवतो थोडीशी चटणी नुपर जाईन तर आहे भाजी कालची आलू वांग्याची.
हां हां, जमतं जमतं.
आमचा स्वयंपाक होता ना बायाचा.
थंड वातावरण आहे, थंड वातावरण आहे, थंड होतो
पाणी गरम होऊ नये मस्त.
हो लाग मला.
धुवून घ्या.
नमस्कार भावांनो, आमचा सकाळचा स्वयंपाक चालू आहे. सुमित्रा काल गेली होती पण कुठं
स्वयंपाक होता बायाचा.
बाया स्वयंपाक होता त्या वावरामध्ये दुसऱ्याच्या मैत्रिणीच्या. तर
कापूस चालला जाता ना मी त्याच्यात स्वयंपाक होता असं बायानं ठरवला कर म्हणून काल केला होता.
हो,
आता जाच आहे राहणार त्याच्यात पुन्हा कापूस शेताले.
घेतलं आणलं हो संध्याकाळी जेवलं, मस्त होतं. गोड वरण भाजी, पानगे बनवले.
उरली होती भाजी.
पानगे इथेच तुम्हाला करून दाखवतो बा भावांनो पानगे.
हो.
आणि नवीन चॅनलवर दाखवतो ते पानगे, पानगे कसे बनवायचे, गावाकडली रेसिपी आहे. म्हणजे आमचं हे चॅनल काय नवीन चॅनल काय रेसिपीचे नाही आहे, पण आमच्या जीवनातल्या घटना तुम्हाला दाखवावं लागते ना, घटना म्हणून. आणि तुम्हाला भावांनो एक गोष्ट सांगतो नवीन चॅनलविषयी. आम्ही नवीन चॅनल काढला आहे. कसं आहे, आता आपलं हे जे चॅनल आहे या चॅनलवर जास्त का म्हणते शॉर्ट व्हिडिओ आपण टाकणं चालू केलं. पहिलं हे आपलं चॅनल खूप चाले, भयानक चाले, भयानक, खूप खुशी वाटते आपल्याला. अर्निंगसुद्धा चालू झाली आपली. पण कसे अंदाजात मी फास्ट चाल चॅनल चालासाठी मी ते शॉर्ट व्हिडिओ टाकणं चालू केलं. त्यामुळे हो का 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 म्हणे माहीत नाही, आपले व्हिडिओ लोकांपर्यंत पोचतच नाही. लोक जसे पहिले व्हिडिओ पाय तसे पाहतच नाही. त्यामुळे एवढं आपण नाराज होऊ ना म्हणून आता भावानं मी एक नवीन चॅनल काढला आहे. चॅनलचं नाव आहे Uttam mohitkar vlogs. त्या चॅनलची लिंक व्हिडिओच्या खाली देतो डिस्क्रिप्शनमध्ये, त्यासुद्धा तुम्ही चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा भावांनो. आणि त्या चॅनलवर आपले गावाकडले जीवन दाखवण, आमच्या जीवनातले असो का गावातले इतर लोक कसे जीवन जगते, काय खाणं पिणं असते, कसं जीवनशैली असते, सर्व काही त्याच्यामध्ये दाखवतो आम्ही भावांनो. आणि त्याच्यामध्ये काही आपण शाळेत व्हिडिओ दाखवणार नाही, कारण तर मी अनुभव घेतला. मग लई लोकप्रिय चॅनल खराब झाले आजपर्यंत. मार्गदर्शन गुरुजी नावाचं सुद्धा चॅनल माझं लोकप्रिय होतं, चार साडेचार लाख होते सबस्क्रायबर, ते सुद्धा डेड होऊ नये महिला.
तर असं असं काही घटना घडल्या, पंचवीस तीस चॅनल माझे बरबाद झाले. जीवनामध्ये वेगवेगळा ताणतणाव घेऊन बरा होणार म्हणून. तर आता हे नवीन चॅनल मी नवीन जोशानं म्हणजे नवीन चॅनल चालू केलं आहे. तर त्या तुम्ही तुम्ही चॅनलला जाऊन सपोर्ट करा भावांनो. व्हिडिओच्या खाली लिंक दिली आहे, जावा तो व्हिडिओ पहा. आणि मोठे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर जावा, विनाकारण जाऊ नका आणि सबस्क्राईब करून ठेवू नका. सबस्क्राईब सबस्क्राईब करून आम्हाला काही फायदा नाही, व्हिडिओ पाहतो असेल तर आम्हाला फायदा आहे त्याच्या. आणि लाईक कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा. नवीन नवीन व्हिडिओच्या तो सूचना तुम्हाला भेटत राहील भावांनो. चला आता तुम्ही तर आता हे पोळ्या करते आता, तोपर्यंत मी आता भावांनो येतो, आता अंगधुनी येतो. मग जेवण जेवण केलं का आपल्याला लई काम आहे आता. आता म्हणा बहिणी बहिणीच्या गावाला जात आहे म्हणजे एक दिवस तो सुद्धा व्हिडिओ काढतो. कसं आहे आमच्या बहिणीचे जीवन हे असं तसं. आमच्या गावात बुंगेश्वर देवस्थान आहे, तिथं सुद्धा मला जात आहे. तर आता दुसरं काम आहे थोडंसं मध्ये, थोडंसं म्हणजे तुरी कापायच्या आमच्या गावातल्या तुरी कापायच्या, तुरी कापणं झालं का मग तेच आपल्याला काम जायचे भावांनो. तर आटपतो भावांनो व्हिडिओ. नमस्कार सर्वांना.